ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
स्वागत. आज आपण एका खास विषयावर बोलणार आहोत. श्रीअरविंद यांची एक महत्वाची संकल्पना आहे, कर्मयोग, दिव्य उपस्थितीचा मार्ग. आपण याच संकल्पनेवर अ, जरा सविस्तर चर्चा करणार आहोत. कर्मयोगाचं महत्त्व काय आहे, त्याची पद्धत कशी आहे, हे समजून घेऊया. तर सुरुवात करूया. मूळ विचार असा आहे की कर्म म्हणजे फक्त फक्त काम नाहीये.
बरोबर.
श्रीअरविंद यांच्या दृष्टीनं कर्म हे योग साधनेचं एक एक खूप शक्तिशाली माध्यम आहे.
हं.
कर्मातून आपल्याला आपल्या प्राणशक्तीमध्ये, म्हणजे जी आपली जीवन ऊर्जा आहे, आणि तिच्या प्रत्येक क्रियेत एका दिव्य उपस्थितीला, एका प्रकाशाला आणि एका शक्तीला अम, आवाहन करण्याची संधी मिळते. म्हणजे हे फक्त काम करणं नाहीये, कामालाच साधनेचं रूप देणं आहे.
नाही नाही. अगदी बरोबर. आणि ए- यातली गंमत काय आहे ना, की फक्त आवाहन करण्याची संधी मिळते असं नाहीये, तर कर्मामुळे समर्पणाचं जे क्षेत्र आहे ते सुद्धा खूप विस्तारतं.
हं.
म्हणजे आपण जे काही करतोय त्या प्रत्येक कृतीतून समर्पण व्यक्त करायची संधी वाढत जाते. याचा अर्थ असा की ज्ञानमार्ग किंवा ध्यानमार्गासारखं नाहीये हे. म्हणजे तिथे कसं एका विशिष्ट वेळी साधनेत बसावं लागतं.
हो, बरोबर.
इथे तसं नाही, आपल्या रोजच्या कामांमधूनच साधनेचा प्रवाह सुरू ठेवता येतो.
पण समर्पण म्हणजे नक्की काय म्हणायचं इथे? कामाच्या संदर्भात याचा अर्थ काय होतो? म्हणजे फक्त काम करत राहणं ते समर्पण आहे का?
नाही, चांगला प्रश्न आहे हा. समर्पण म्हणजे निष्क्रियता नाही किंवा फक्त कामाचं ओझं वाहणं असंही नाही. श्रीअरविंद यांच्या कर्मयोगात समर्पण म्हणजे काय, तर आपल्या कर्मामागची प्रेरणा आणि त्या कर्माचं फळ दोन्ही ईश्वराला अर्पण करणं. कर्ता मी आहे हा भाव सोडून द्यायचा. आपण एका उच्च शक्तीचा माध्यम आहोत असं समजून काम करायचं. म्हणजे आपण जे काम करतोय, मग ते छोटं असो किंवा मोठं, ते एका मोठ्या हेतूसाठी करतोय, फक्त स्वतःच्या फायद्यासाठी नाही.
ओके.
ही भावना महत्वाची आहे. यामुळे काय होतं की कर्मातली आसक्ती कमी होते.
म्हणजे हे थोडं गीतेत जसं सांगितलंय तसं वाटतंय.
हो, फळाची अपेक्षा न ठेवता काम करत राहणं. पण श्रीअरविंद याला आणखी व्यापक करतात. म्हणजे ते फक्त फळाची अपेक्षा सोडायला नाही सांगत, तर कर्मामागची जी इच्छाशक्ती आहे, कर्माची सगळी प्रक्रिया आणि त्याचे परिणामसुद्धा, हे सगळंच दिव्य शक्तीला अर्पण करायला सांगतात.
अच्छा.
यालाच ते पूर्णयोग म्हणतात, म्हणजे ज्यात जीवनाचे सगळे पैलू, ज्ञान, भक्ती आणि कर्म एकत्र येतात. आणि कर्मयोग हा या पूर्ण योगाचा अविभाज्य भाग आहे, कारण तो आपल्या जीवनाचा प्रत्येक क्षणाला साधनेत बदलतो.
अच्छा.
आणि म्हणूनच कदाचित श्रीअरविंद म्हणतात की कर्माच्या माध्यमातनं योगसाधना करणं हा पूर्ण योगाच्या साधनेच्या प्रवाहात सामील व्हायचा सर्वात सोपा आणि प्रभावी मार्ग आहे.
पण हे सोपा कसं काय? अनेकांना वाटू शकतं की ध्यान किंवा ज्ञानाचा मार्ग जास्त सरळ असेल.
सोपा या अर्थानं की कर्म आपल्या जीवनाचा अगदी नैसर्गिक भाग आहे, हो की नाही?
हो, ते तर आहेच.
आपलं जे रोजचं जीवन आहे तेच साधनेचं क्षेत्र बनतं.
हम्म.
ध्यान किंवा ज्ञान मार्गासाठी विशेष प्रयत्न लागतात, वेळ काढावा लागतो, कधीकधी एकांत लागतो. कर्मयोग मात्र आपल्या चोवीस तासांच्या आयुष्यात सहज विणला जाऊ शकतो. आणि प्रभावी अशासाठी कारण तो थेट आपल्या प्रकृतीवर काम करतो, आपल्या सवयी, आपल्या वासना यांवर. कर्मातूनच आपण स्वतःला बदलायची संधी मिळवतो.
म्हणजे आपल्या रोजच्या अगदी अगदी सामान्य वाटणाऱ्या कृती, समजा ऑफिसचं काम असेल, घरकाम असेल किंवा अगदी कुणाशी बोलणं सुद्धा, या सगळ्यालाच आध्यात्मिक साधनेचं रूप देता येऊ शकतं.
हो.
फक्त दृष्टिकोन योग्य हवा.
नक्कीच. हाच तर कर्मयोगाचा गाभा आहे. कोणतंही काम चांगलं किंवा वाईट, महत्वाचं किंवा क्षुल्लक असं नसतं. महत्वाचा असतो तो कामामागचा भाव आणि चेतना. जर प्रत्येक कृती आपण त्या दिव्य शक्तीला आवाहन करण्याची आणि तिला समर्पित करण्याची एक संधी मानली, तर कामातला ताण किंवा यश अपयशाची चिंता हे सगळं आपोआप कमी होऊ शकतं. मग काम हे ओझं नाही वाटणार, ती एक आनंददायी प्रक्रिया बनेल.
खरंय. हे सगळं ऐकून एक विचार येतोय मनात. कर्मयोगाच्या ह्या दृष्टीमुळे आपलं कामाकडे बघणं पूर्णपणे बदलू शकतं.
बरोबर. जर आपलं प्रत्येक कर्म, प्रत्येक क्षण हा त्या दिव्य शक्तीशी जोडला जाण्याची एक संधी असेल, तर विचार करा, या दृष्टिकोनातून जर आपण जगलो तर आपल्या अनुभवांवर, आपल्या नातेसंबंधांवर आणि एकूणच आपल्या अस्तित्वावर त्याचा किती खोल परिणाम होऊ शकेल. कदाचित आपलं जे सामान्य जीवन आहे तेच एका असामान्य साधनेत रूपांतरित होईल.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.